धनगर जमातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी पैठण तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील पिंपळवाडी फाटा येथे सकल धनगर समाजाच्या वतीने शेळ्या मेंढ्यासह रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी रस्ता रोको दरम्यान धनगरी वाद्य डफडं यावेळी वाजवण्यात आलं आहे. धनगर जमातीमधील तरुणांसह आबालवृद्धांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. राज्यातील धनगर समाजाच्या वरिष्ठ नेत्यांनी राज्यभर धनगर समाजाने रस्ता रोको आंदोलन करावे अशी हाक दिली होती. त्याला पाठिंबा म्हणून आजचे हे रस्ता रोको आंदोलन केल्याचे पांढरेताई आप्पासाहेब सोलाट, जिजाभाऊ मिसाळ, जगदीश वीर, साईनाथ सोलाट, मोहन जानकर, साईनाथ अवधूत, पांडुरंग श्रीराम, राम भोजने यांनी सांगितलंय. पैठण ते छत्रपती संभाजीनगर रस्ता जाम झाला होता. रस्त्याच्या दोनही बाजूने वाहने थांबली होती. यावेळी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. एक तास आंदोलन झाल्यामुळे वाहनाच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. यावेळी पैठण तालुक्यातील शेकडो सकल धनगर समाज बांधव या आंदोलनात उपस्थित होते. पैठण छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील शहरालगत 6 किलोमीटर अंतरावर मराठा समाजाने आणि धनगर समाजाने एकाच वेळी वेगवेगळे चक्काजाम आंदोलन केल्याने वाहनधारकांसह प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलाय. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.